ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा सात आठ दोन हजार पच्वीस रोजी सायंकाळी सुमार साडेपाच वाजता एम आय डी सी पोलीस स्टेशन हद्दीत साईनगर परिसरातील रहिवासी शरण शरणू शिवराय हांडे वाई सहतीस यांना समाधान नगर रोड भागातून काय अनोळखी पाच सहा इसमांनी एक पांढऱ्या रंगाच्या गाडीत उचलून नेले म्हणून अबडक्ट केले म्हणून कबर मिळालं होतं त्यावर डी सी पी श्री कबाडे डी सी पी श्रीमती अश्विनी पाटील यांनी आपलं पोलीस स्टेशनच्या पथक आणि क्राईम ब्रांचचे चे पथके असे चार पथक तयार करून ताबडतोब ज्या ज्या दिशेने जाण्याच्या शक्यता आहे त्या दिशेने आमचे पथक रवाना केलं होतं आणि क्राईम ब्रांचच्या टीम तांत्रिक तपासी चालू केलं होतं त्यातून आम्हाला गाडीबद्दलच्या माहिती मिळाला आणि ते ट्रॅक करून आम्हाला कर्नाटक राज्य विजयपूर जिल्ह्यामध्ये इंडी तालुक्यातील ठिकाणी हे पोहोचलेल्या अशा खबर मिळाला त्यावर आमच्या स्थानिक पोलीस स्टेशनची टीम आणि क्राईम ब्रांचची टीम दोन्ही तिथं ता पोहोचलं ताबडतोब आणि अबडक्ट करणारे अपहरणकर्ते चार लोक आ, अमित सुरवसे सुनील पुजारी दीपक मेश्राम आणि अभिषेक माने असा चार लोकांना ताब्यात घेतलेल्या आहेत आणि जे अपहरण झालेले व्यक्ती जे आहेत शरण शरणू शिवराय हांडे त्यांना सुखरूप ताब्यात घेतलेलं होतं त्यात त्यांच्यावर काही जखमीही होतं तेही आम्ही त्यासाठी ते त्यांना ताबडतोब कालच रात्री डायरेक्ट दवाखान्यात भरती केलेल्या आहेत त्यांच्यावर आता उपचार चालू आहेत ते स्टेबल आहे आणि हे चारही आरोपी आणि जे इतर आणोलखी आरोपी आहेत विरुद्ध एम ए डी सी पोलीस स्टेशनमध्ये खून करण्याच्या उद्देशाने अपहरण करणे आणि बेकायदेशीर मंडळी जमा करून बेकायदेशीर कृत्य करणे आणि सशस्त्र कायदा चार पचवीस अंतर्गत गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यांच्या अटक प्रक्रिया आणि पुढील तपास चालू आहे यात श्री कबाडे श्रीमती पाटील श्री डोरगे श्री वाघमारे आणि विशेषतः जे पथकांनी तिथं ताब्यात घेतलं श्री शंकर दैगुडे श्री भरत आणि श्री गडवे सर्व अधिकारी आणि त्यांच्या पूर्ण चमूला मी मनापासून अभिनंदन करतो त्यांनी अत्यंत उत्कृष्ट काम केलं आणि त्यावर मला अगदी चार साडेचार तासात एक मोठा घटना जे घडायची होतं ते टाळलेल्या आहेत आणि ते विक्टीमला आम्ही सुखरूप रेस्क्यू केलेल्या आहे आरोपी आहेत ते आता बाकी गोष्ट आता चौकशी चालू आहेत आता आमच्याकडे चार आरोपी आता सध्या ताब्यात आहेत ते सर्व सोलापूरच्या आहेत वाहन जे आहेत ते पुण्यामधून एका पर्टिक्युलर कंपनीकडून भाड्याने घेतलेले असं निष्पन्न होत आहे हे अपहरणकर्ते जे मेन अक्यूज आहे अमित सुरवसे म्हणून ते आणि ज्यांचे अपहरण झालेलं आहे हांडे हे दोन्ही वेगळ्या वेगळ्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्ते होतो आणि या इन्सिडेंटच्या स्पष्ट कारण काय आहे त्याबद्दल चा आता तपास चालू आहे आता प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशनला दोन तीन महिने अगोदर हे विक्टीम अक्युजला मारहाण केलं अशा एक विषय आता समोर येत आहेत ते जुनी भांडण जे आहेत ते कारण असण्याच्या शक्यता आहेत पण आमच्या सखोल चौकशी चालू आहे ते त्यांच्याकडे जे गुप्ती आणि जे मोठे छाकू सरकार जे आहेत शार्प वेपन्स ते गाडीत होतो आणि त्यात ता विक्टीमच्या ताईला इंजुरी केलेल्या आहेत त्यानुसार तेही वेपन आम्ही जप्त केलेलं आहे ते आता तपासाच्या भाग आहे आता बाकी निटिग्रिटीज आणि डिटेल्स प्रेस मीटला बोलणं योग्य नाही आता टीमनी एवढा अगदी चार चार साडेचार तासात व्यवस्थित काम करून त्यांना सुखरूप रेस्क्यू केलेले आहेत आणि त्यांच्यावर उपचार चालू आहे ते स्टेबल झाल्यानंतर आमच्या विचारपूस त्यांच्यासोबत राहील आणि आता अटक प्रक्रिया चालू आहे ते अपहरणकर्ते आहे जे अक्युज आहे त्यांच्या मान्य कोर्टासमोर हजर करून पोलीस कस्टडीला त्यांच्याही व्यवस्थित इंट्रॉगेशन करण्यात येईल आणि जे टेक्निकल अँगल आहे तेही त्यांचे डिव्हाइसेस वगैरे सर्व आम्ही चौकशीला इन अंडरगो करणार आहे त्यामुळे आम्हाला टेक्निकल डिटेल्सही समोर येईल आता इनिशियल स्टेजला जे काही अलिगेशन्स आहे आणि काउंटर एलिगेशन आहे ते आम्ही दखल घेतलेले आहे त्याबद्दल तपासा दरम्यान आम्ही आणखी जाणार आहे मागणी केलेली आहे आपल्याकडे दोन हजार गाडीवर हल्ला चढवलेला होता दगड फेकलेला होता आताचा जो आरोपी तोच आरोपीने दगड फेकलेला आहे त्यामुळे तो आरोपी जो आहे तो राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांच्याशी संबंधित आहे त्यामुळे त्यांना आरोपी करावा अशी देखील मागणी केलेली आहे या संदर्भात आपल्याकडे पडळकर ला आमी करने या इन्सिडेंटला पूर्ण बॅकग्राऊंड आम्ही प्रोफेशनली पूर्ण सखोल चौकशी करण्यात येईल आणि या व्यतिरिक्त केसच्या बाहेर आम्ही काही डिस्कस करणार नाही जे टेक्निकल आणि फिजिकल इंट्रागेशनला जे समोर येईल ते सर्व दृष्टीने आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहे पोलीस स्टेशनला कंप्लेंट पण काही खबर आलं होतं काही इतर माध्यमातून आम्हाला माहिती पडलं होतं का पोलिस स्टेशनच्या टीमला वगैरे त्याबद्दल आमच्या प्रिलिमिनरी इन्क्वायरी चालू आहे रोहित रोहित पवार त्यावेळी जर का जे आत्ताचे पीडित आहेत त्यांना जे ज्यावेळी आरोपी त्यांच्यावर कारवाई झाली तर हा प्रकार घडला नसता असं देखील त्यांच्या म्हणणं आहे राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार काही कंप्लेंट असलं तर ते आम्ही निश्चित गुन्हे दाखल करून पुढील तपास केलेला असेल पण काय असा कंप्लेंट नव्हतं त्यामुळे गुन्हे दाखल नाही सर आम्ही सुरुवातीची काही बॅकग्राऊंड आहे आहेत आणि ते बाकी इंडिव्हिज्युअल केसेस बद्दलचे विषय जे आहे ते रेकॉर्ड्स काढणे चालू आहे आणि ते जे आता उदाहरण हे एकवीस जे गाडीवर दगडफेक केलेले आहे तेही गुन्हे दाखल आहे आमच्या जोडबावी पोलीस स्टेशन ते आता इनिशियल स्टेजला आता काही बोलू शकत नाही आम्ही पूर्ण रेकॉर्ड आम्ही तपासलं नंतर विश्लेषण झाल्यानंतरच आम्ही करणार आहे कि कल शाम को सात आठ दो हजार पच्चीस को शाम को पा, साढ़े पांच बजे के दरमियान सोलापुर सिटी अकल रोड अकलकोट रोड के रहने वाले तरुण शरणु शिवराय हंडे छत्तीस वर्ष उम्र का है उनको किसी चार पाँच अनुलिखी लोगों ने लोग ने एक आ, सफ़ेद कार में अपहरण किया ऐसे खबर मिली और उसके ऊपर पुलिस टीम ने लोकल पुलिस स्टेशन का और क्राइम ब्रांच का टीम्स ने आ, का, काम करना शुरू किए और वो तपास में आ, वो संबंधित गाड़ी जो है वो कर्नाटक राज्य विजयपुर जिला इंडी तालुका में गाड़ी है ऐसे पता चली और उस हिसाब से हमारा टीम्स जो उस दिशा में थे उन्होंने तुरंत वो गाड़ी को ट्रैक किए और उसमें से जिनको अपहरण हुआ शर्ण हंडे उनको ताबे में लिए और चार आरोपी जिनको भी उधर उनके साथ जो हथियार थे उसके साथ उनको पकड़े हैं और उनको पुलिस स्टेशन में जमा किए है और जो विक्टिम है उनको हॉस्पिटल में जमा करके उनके ऊपर उपचार शुरू हुए बिल्कुल है और इसमें पर्सनली जैसे कबर मिली तब से डीसीपी श्री कबाड़े डीसीपी श्रीमती पाटिल और सीनियर पी आई श्री वाघमारे सीनियर पी आई क्राइम ब्रांच श्री ढोर्गे उनका पूरा टीम ने पर्टिकुलरली श्री भरत श्री शंकर और श्री गढ़वे ये लोगों ने उधर अपने जान का परवाह ना करते हुए उधर जाके तुरंत वो सशस्त्र लोग तो ये, ये इन्फॉर्मेशन थी उनके पास फिर भी उन्होंने रिस्क लेके ये सक्सेसफुल रेस्क्यू की ऑपरेशन किए हैं इन सबको मेरा मनपसंद अभिनंदन है थैंक यू